नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? जय जवान जय किसान. मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे माझा आवडता छंद, आमच्या शेतात असलेली ही विहीर. आणि विहीर पाहिल्यावर मला पोहायला म्हणजे इच्छा होते आणि माझा आवडता छंद म्हणजे पोहणे. आणि मी पोहायला शिकायचं कारण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी पाचवी सहावीला असतापासूनच पोहायला शिकले. आणि पोहायचं कारण म्हणजे माझ्या माहेरी एक आजोबा आहे, त्यांची मुलगी म्हणजे पूर्वीच्या काळी कसं पाण्याचे नळ काही घरोघरी नव्हते. घरोघरी नळ नसल्यामुळे विहिरीवरून पाणी वाहून आणायला लागायचं पिण्यासाठी, धुण्यासाठी, परत जनावरांसाठी सुद्धा पाणी वाहूनच आणावं लागायचं. त्याच्यामुळे त्या आजोबांची जी मुलगी होती पाणी वाहण्यासाठी विहिरीवर गेली आणि पायी घसरून विहिरीत पडली आणि एक दुर्घटना घडली. त्याच्यामुळे त्या आजोबांनी ठरवलं की वस्तीतल्या प्रत्येक मुलीला पोहायला शिकायचं. तर पोहायला शिकवायचं, पण पोहायला शिकणार कशा मुली, मुली घाबरतात. म्हणून त्यांनी काय केलं, पहिलं स्वतःच्या मुलीला पोहायला शिकवलं. त्यांनी स्वतःच्या मुलीला पोहायला शिकवल्यामुळं बाकीच्याही मुली शिकतील असं त्यांना वाटलं आणि त्यांनी त्या मुलीला पोहायला शिकवलं. त्याचबरोबर हळूहळू बाकीच्याही मुली असतील, जवळजवळ आमची 15 ते 16 घरांची वस्ती आहे माझ्या माहेरा, त्यातल्या प्रत्येक घरातील मुलीला पोहायला येतं. आणि पोहायला शिकायचं खरं त्या आजोबांनीच शिकवलं आम्हाला. त्यांनी पहिलं स्वतःच्या मुलीला शिकवलं आणि नंतर आम्हाला शिकवायला सुरुवात केली. असं म्हणजे काही प्रशिक्षण दिलं नाही. आम्ही विहिरीच्या कडेला पाहायला गेलो का मग कशा पोहतात मुली, तर आम्हाला ते ढकलून द्यायचे. मग असं करता करता भीती कमी झाली व आम्ही पोहायला शिकलो. आणि खरं सांगायचं म्हणजे या व्हिडिओमध्ये असं नाही की मुलंच पोहायला शिकली पाहिजे, मुला मुलींनी सर्वांनी शिकलं पाहिजे. आणि पोहणे हा एक प्रकारचा व्यायामच आहे. आणि कधी मुलींनी म्हणजे धीट आणि खंबीर राहिलं पाहिजे, न घाबरता प्रत्येक मुलींनी पोहायला शिकलं पाहिजे. केलं का? आणि ही आमची शेतातली विहीर. मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कारण तर सांगितलंच मी पोहायला कशी शिकले. आणि पोहायचं मेन कारण म्हणजे महत्त्वाचं असल्यामुळेच पोहायला शिकले. आणि त्या आजोबांनी जर आम्हाला शिकवलं नसतं मुलींना तर म्हणजे अशक्यच होतं पोहायला शिकणं, कारण की खूप मुलं मुली पाणी पाहिलं तरी घाबरतात. पण नाही, पण त्यांनी धाडस करून सर्व वस्तीतल्या मुलींना शिकवलं. जवळजवळ आम्ही 7-8 जणी होतो. तर जेवढ्याही मुली होत्या त्या वस्तीत तेवढ्याही मुलींना पोहता येतं. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कारण सांगितलेलं आहे पोहायला का शिकले, कसे शिकले. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवेन की मी कशी विहिरीत पोहते. हे पहा आमची ही विहीर.